नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, कृषीदर्शन या आपल्या कार्यक्रमात सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी, शेती म्हणजे हे आपल्यासाठी फक्त उपजीविकेचं साधन नाही आहे, तर ते आपल्या संस्कृतीचं, आपल्या परंपरेचं आणि निसर्गाशी असलेल्या नात्याचं ते प्रतीक आहे. मग यामध्ये बदलत्या मागच्या काही काळामध्ये हवामानात बदल आहे, पावसाची अनिश्चितता आहे, जमिनीचा खालावलेला पोत आहे, रासायनिक जे काही औषध आहे त्यांचा मोठ्या प्रमाणावर वापर असेल, या सगळ्या आव्हानांना आपण सामोरं जात आहोत. यामध्ये जास्त चर्चेत नसलेलं असं एक महत्त्वाचं कारण आहे, ते म्हणजे आपली हरवणारी जैवविविधता. पहा, शेतीतलं प्रत्येक बियाणं, पक्षी, कीटक, शेतीतले काही गवताचे प्रकार आणि अगदी जमिनीत असणारे सूक्ष्मजीवसुद्धा आपल्या ह्या शेतीचं राखण करत असतात, त्याचं आरोग्य ते मेंटेन करत असतात. त्या अनुषंगानेच आजचा आपला विषय आहे जैवविविधता संवर्धनाची गरज आणि महत्त्व. आणि या महत्त्वाच्या विषयावर आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आणि मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत आहेत पुण्यातल्या बायफ संस्थेच्या कृषी जैवविविधता विभागाचे मुख्य कार्यक्रम समन्वयक संजय पाटील सर. सर नमस्कार.
नमस्कार मॅडम.
कृषीदर्शन कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत. जैवविविधता म्हणजे नेमकं काय आहे आणि त्याचा शेतीशी काय संबंध आहे आणि त्याची संवर्धनाची गरज काय आहे?
तर जैवविविधता ह्या शब्दाचा अर्थ इतका मोठा आहे की जमिनीतल्या सूक्ष्म जीवाणूपासून ते पिकं, वनस्पती, प्राणी, पशुधन, मायक्रोब ह्या सगळ्या गोष्टींचा एकत्रित समतोल म्हणजे जैवविविधता. ह्यातलं एक जरी अंग बाजूला केलं तर ही सगळी साखळी डिस्टर्ब होऊ शकते. आणि हे सगळं आता ह्याचं महत्त्व असं आहे की बदलणारं वातावरण, त्याचबरोबर जीवनमानाच्या ज्या लाईव्हलीहूडचे ऑप्शन्स कमी होत चाललेले आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे पोषण सुरक्षा, अन्न सुरक्षा, पोषण सुरक्षा आणि जीवनमान ह्या तिन्हीचा एकत्रित विचार करायचा असेल ह्या बदलत्या परिस्थितीमध्ये तर पुन्हा आपल्या जैवविविधतेच्या कास धरली पाहिजे. आणि ही जैवविविधता आजही कुठेतरी गावांमध्ये, लोकांच्या ज्ञानामध्ये कुठेतरी आज दडलेली आहे. त्याच्यामध्ये दोन भाग मला दिसत आहेत या सगळ्या कामांमध्ये. जुनं ते सोनं म्हणायची एक पद्धत आपल्याकडे आहे आणि त्याचबरोबर आत्ता आपल्याला विज्ञानाच्या दृष्टिकोनातनं सुद्धा ह्या शहाणपणाचा विचार करावा लागेल.
अगदी बरोबर.
तर शहाणपण आणि विज्ञान ह्या दोन्ही गोष्टी आणि पुन्हा बदलत्या समस्या, आपल्यासमोर उभी ठाकलेली ही आव्हानं ह्या आव्हानांचा विचार केला तर पुन्हा आपल्याला कृषी जैवविविधतेकडून समृद्धतेकडे वाटचाल करण्याचा एकमेव मार्ग आज शिल्लक आहे. आणि ह्याच्यामध्ये जागतिक पातळीवर जर विचार केला तर जागतिक कृषी संघटनेनं असं डिक्लेअर केलेलं आहे, असं घोषित केलेलं आहे की जगातली 75% विविधता जी आहे पिकांमधली ही कमी झालेली आहे. त्यामुळे जी काही राहिलेली आहे 25% डोंगराळ भागात, आदिवासी पट्ट्यांमध्ये आणि शानपणातनं गावांमध्ये कुठेतरी टिकलेले आहे, त्याचं संवर्धन, संरक्षण आणि त्याचं शाश्वत वापर हे होणं गरजेचं आहे. आणि हे करत असताना हे लोकसहभागातून होणं गरजेचं आहे, कारण वैज्ञानिक दृष्टिकोन महत्त्वाचा आहे. पुन्हा सहभाग लोकांचा त्या त्या ॲग्रोक्लायमॅटिक झोनमध्ये जी काही विविधता आहे त्याचं अभ्यास करणं, त्याचं डॉक्युमेंटेशन करणं, त्याचबरोबर त्याला कृतीची जोड देणं आणि पुन्हा लोकसहभागातून हा कार्यक्रम उभं करणं ही सर्वात महत्त्वाची आजची गरज आहे.
पीक वाण पद्धतीमध्ये कमतरता कशामुळे निर्माण झाली आहे आणि जे संवर्धित बियाणं आज आहे शेतकऱ्यांनी जे जपून ठेवलेलं आहे, मग त्याच्या मागची भूमिका काय आहे आणि त्याचा हेतू काय आहे?
हां, काही वाण बदलत्या वातावरणामुळं सुद्धा वाण लुप्त होऊन गेले. त्यानंतर काही वाणांचं ज्ञान लुप्त झाल्यामुळं ते फॉरगॉटन क्रॉपमध्ये निघून गेलेले आहेत. त्याचबरोबर शेती पद्धतीत झालेले बदल म्हणजे बहुपीक पद्धतीकडनं एक पीक पद्धतीकडं आपण गेलो. हरित क्रांती ही काळाची गरज होती, पण आता सदाहरित क्रांतीची गरज आहे. आणि सदाहरित क्रांती आणायची असेल पुन्हा आपल्याला ह्या स्थानिक शानपणाकडं आणि पिकांच्या स्थानिक वाणांकडे वळावं लागेल. बदलत्या वातावरणात तग धरायची क्षमता हा एक महत्त्वाचा गुण ह्या स्थानिक पारंपरिक वाणांमध्ये आहे, त्यामुळे ही वाण काही टिकलेले आहेत.
वाणांमध्ये आहे.
दुसरं, पोषण सुरक्षा. काही वाण जे आहेत की त्याच्यामध्ये हे पोषणानं समृद्ध आहेत, उत्पादन कमी आहे पण पोषण समृद्ध आहे, त्यामुळं टिकलेलं आहे. तिसरं महत्त्वाचं म्हणजे दगडाळ खडकाळ जमिनी ज्या आहेत जिथं आपल्याला हे संकरित वाण हायब्रिड्स लावता येत नाही, डोंगराच्या उतारांवर दुसरे ऑप्शन नाही आहेत, तिथं ह्या स्थानिक वाणांशिवाय पर्याय नाही आहे, त्यामुळं बरेच वाण टिकलेले आहेत. त्यानंतर पुढचा मुद्दा ह्यातला म्हणजे जसं अन्न सुरक्षा माणसासाठी आपण मिळतोय तसंच चाऱ्याची सुरक्षासुद्धा महत्त्वाची आहे. आणि ह्याच्यात हे वाण जे आहेत उंच वाढणारे आहेत, त्यामुळं चारा ह्याच्यापासून भरपूर मिळतो.
बरं.
रोग किडीची काटकता हा एक अजून गुण आहे काही वाणांमध्ये, सगळ्याच वाणांमध्ये नाही आहे पण काही वाणांमध्ये ती तग धरण्याची म्हणजे अधिक पावसात तग धरायची, कमी पावसात तग धरण्याची, त्याचबरोबर नुसता ओलाव्यावर येणारे पण काही वाण आहेत.
जे भरडधान्य किंवा आता मिलेट्स आपण म्हणतो, तर त्याचं काय महत्त्व आहे आणि या विविध ज्या पीक वाणांबद्दल आपल्याला माहिती घ्यायला आवडेल.
2023 हे वर्ष आंतरराष्ट्रीय मिलेट वर्ष, भरडधान्य वर्ष किंवा त्याला आता श्रीधान्य पण आपण म्हटलं.
मिलेट वर्ष म्हणतो.
महाराष्ट्र खरंच एक वैभवशाली कृषी जैवविविधतेनं संपन्न असं राज्य आधीपासून मानलं जातं.
राज्य आहे.
कारण महाराष्ट्राचा विचार केला तर विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असे वेगवेगळे झोन आहेत. तिथली जमीन वेगळी आहे, तिथलं परिस्थिती वेगळी आहे, हवामान वेगळं आहे. तर ह्या परिस्थितीमध्ये आणि भरडधान्याचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये ज्वारी, त्यानंतर बाजरी, नाचणी, वरई, राळा, त्यानंतर कांग, सावा, कोदो ही सगळी मिलेट धान्य महाराष्ट्राच्या कुठल्या ना कुठल्या तरी भागामध्ये घेतली जातात.
बाजरी, सगळी भरडधान्य हो घेतली जातात.
नुसती ही पिकं घेतली जात नाही, तर त्यातल्या त्या पिकांमधली विविधता पण वेगळी वेगळी आहे. म्हणजे ज्वारी हे पीक जर आपण उदाहरणादाखल घेतलं तर 250 मिलीमीटर पाऊस पडणारं महाराष्ट्रातलं ठिकाण म्हणजे जत आणि खटाव, मान त्या भागात म्हणजे सर्वात कमी पाऊस पडणारं. आणि सर्वात जास्त पाऊस कुठं पडतो तर कळसुबाईचं शिखर महाराष्ट्रात जे सर्वात उंच शिखर आहे.
हो, Sahyadri पर्वतरांगांमध्ये.
त्यानंतर गडचिरोलीचा भाग, इकडे पाऊस मोठ्या प्रमाणात पडतो. तर ज्वारी हे पीक ह्याची विविधता एवढी आहे की 250 मिलीमीटरमध्ये तग धरणारी ज्वारी पण कावळी ज्वारी म्हणू किंवा दगडी ज्वारी म्हणू, आणि त्याचबरोबर कळसुबाईच्या शिखरावरची उतावळी नावाची ज्वारी किंवा पालघर जिल्ह्यातली झिपरी नावाची ज्वारी, ठीक आहे ना. तर ही नावं जी आहेत ही खूप इंटरेस्टिंग आहेत.
हां, म्हणजे
म्हणजे विविधतेचा विचार केला, मिलेट पिकांची विविधता आणि मिलेट पिकांमधल्या वाणांची विविधता ह्या बाबतीत महाराष्ट्र खरंच समृद्ध आहे. कोकणाचा विचार केला तर ज्याला हरिक म्हणतो आपण, हे कोकणातलं एक युनिक धान्य होतं मिलेटमधलं, त्याला आपण कोदरासुद्धा म्हणतो किंवा हरिक म्हणतो, जे आता सर्वात जास्त फायबर कंटेंट असलेलं धान्य मानलं जातं आणि पुढच्या काळात एक आरोग्यासाठी महत्त्वाचं धान्य.
धान्य आहे.
तर ही विविधता मिलेटची महाराष्ट्रामध्ये आजही कुठे कुठे ही कमी झालेली आहे, पण पुन्हा त्याच्या संवर्धनाची गरज आहे. पोषणाचा विचार केला तर त्याच्यामध्ये फायबर कंटेंटचा विचार केला, त्याचबरोबर मिनरलचा विचार केला तर ह्यांनासुद्धा ती समृद्ध ही मिलेट धान्य आहेत. म्हणून महाराष्ट्राचा जो ड्राय रिजन्स आहेत किंवा हिली रिजन्स आहेत, डोंगराळ भाग जिथे पाण्याची कमतरता आहे, जमिनीची सुपीकता खूप कमी आहे, अशा ठिकाणी मिलेट शिवाय, ह्या भरडधान्याशिवाय, श्रीधान्याशिवाय दुसरा पर्याय नाही आहे.
पर्याय नाही.
आणि हा not only फक्त महाराष्ट्राचा विचार करता, सगळ्या देशासाठी आणि जगासाठी ह्याला फ्युचर फूड म्हटलेलं आहे, फूड फॉर फ्युचर, भविष्यकाळाचं अन्न म्हटलेलं आहे.
अन्न असं. आता गेल्या 15 वर्षापासून बायफ या म्हणजे जैवविविधतेवर कार्य करते किंवा संशोधन करते, तर या नेमका ह्या सगळ्या प्रकारामध्ये बायफचा काय कार्यपद्धती आहे, त्याची काय उदाहरणं देता येतील?
बायफनं 2008च्या दरम्यान ह्या विषयावरती काम सुरू केलं, तर त्याला कारणही होती की बाबा हे बदलती सगळी परिस्थिती आणि ह्याला उत्तर देणारं गोष्ट म्हणजे कृषी जैवविविधता आणि कृषी जैवविविधतेमधले पिकांचे स्थानिक वाण. पहिलं काम जे होतं की लोकांच्या स्थानिक ज्ञानाचं संकलन करणं, कारण शहाणपण ह्याच्या पाठीमागं जोडलेलं आहे. शहाणपणाचं दस्तऐवजीकरण हा यातला पहिला टप्पा दुसरा टप्पा म्हणजे हे पीक वाण संवर्धित करणारे जे लोक आहेत, शेतकरी आहेत, ज्याला आपण जिनोम सेवियर म्हणतो किंवा जनुकांचे वारसदार असं आम्ही नाव ठेवलेलं आहे त्याला. त्यातला पुढचा टप्पा म्हणजे हे वाण संकलन करणं की कुठे आहेत, त्याच्या गुणवैशिष्ट्यासकट, लोकांच्या ज्ञानासकट, आणि पुन्हा मग बियाणे बँकांची निर्मिती करणं हा त्यातला पुढचा टप्पा. ह्यातला वैज्ञानिक भाग जो आहे ह्याचं प्रक्षेत्रीय अभ्यास, त्याचे गुणधर्म काय आहेत, पोषणाच्या दृष्टीनं जनुकीय पातळीवर, त्याचबरोबर प्रत्यक्ष लागवडी करताना त्याचा अभ्यास करणं हा त्यातला पुढचा टप्पा. ते झाल्यानंतर आजच्या परिस्थितीत त्यातले कोणते महत्त्वाचे आहेत, अधिक पावसात तग धरणारे कोणते आहेत, कमी पाण्यात कोणते येणारे आहेत, पोषण समृद्ध कोणते आहेत, ह्याचं बियाण्याचं उत्पादन करणं आणि हे त्या त्या भागामध्ये म्हणजे कृषी जैवविविधता जे प्रदेश आहेत त्यानुसार त्याची विभागणी, जो वाण जिथला आहे
कोणती आहेत? हा, म्हणजे जो वाण कोणत्या लोकेशनला येतो, कोणत्या मातीत येतो, त्याचं त्या पद्धतीने अनालिसिस,
हा लोक त्या त्या ठिकाणीच त्याचं संवर्धन केंद्र झालं पाहिजे. म्हणजे त्याला आपण स्वस्थळी संवर्धन असा शब्द मराठीमध्ये आहे, इन सिटू कॉन्झर्वेशन, स्वस्थळी त्याचं संवर्धन करणं. त्याचबरोबर त्यातनं पुढचं म्हणजे त्यातनं ज्या चांगलं उत्पादनाला चांगले आहेत, वातावरणाला तग धरणारे आहेत आणि पोषण समृद्ध, ह्याचं मोठ्या प्रमाणात काय करणं, लागवड करणं. आणि हे कधी होतं, बियाण्याची निर्मितीचा नंतरचा पुढचा टप्पा.
म्हणजे बियाणांची निर्मिती त्याच्यातनं होईल.
आणि जसं आपण म्हणतो की सीइंग is believing, प्रत्यक्ष बघितल्याशिवाय हे कळत नाही, म्हणून त्यासाठी प्रात्यक्षिक केंद्रांची निर्मिती करणं त्या त्या भागामध्ये, पीकनिहाय भाताचं केंद्र, नाचणीचं केंद्र, वरईचं, मक्याचं, ज्वारीचं अशी केंद्र बायफनं सुरू केली.
बर,
आणि हे काम जव्हारमध्ये पहिल्यांदा सुरू झालं. जव्हार मोखाडा जो पालघर जिल्ह्यातला आपला तालुका आहे, तिथं भातावर काम सुरू झालं, नाचणीवरही. नंतर धडगाव अक्कलकुवा नंदुरबार जिल्ह्यातला जो वनवासी भाग आहे, आदिवासी भाग आहे, तर तिथे सातपुड्याच्या पर्वतरांगांमध्ये तिथं काम सुरुवात झाली मका आणि ज्वारी ह्या पिकांवर आणि तिथली विविधता.
आदिवासी भाग, हा, पर्वतरांगेत, हा,
त्यानंतर गडचिरोलीमध्ये इटापल्ली, आलापल्ली हे जे तालुके आहेत तिथं भात हा मुख्य पीक आहे, तिथल्या विविधतेवर काम सुरू झालं. त्यानंतर पुढे मग पुणे जिल्ह्यातला जुन्नरचा भाग, कळसुबाई शिखर, जे कृषी जैवविविधता आणि ह्या सगळ्या ह्यांना अजूनही ही टिकवून धरलेली आहेत ही वानं, ही ह्यातली विविधता.
शिखर. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर काय काम सुरू आहे या जैवविविधतेच्या बाबतीत?
जसं वातावरण बदल आहे तसं पोषण सुरक्षेला आम्ही आमच्या लॅबोरेटरीजमध्ये बऱ्याच बायोफॉर्टिफाईड वाण तयार केले, पण त्यालासुद्धा काही लिमिटेशन्स आहेत ह्या सगळ्या ह्याला, आणि त्याला काळ जावा लागेल. पण अजूनही आपल्या सगळ्या वेगवेगळ्या भागामध्ये असे वाण शिल्लक आहेत जे पोषणानं पण समृद्ध आहेत आणि औषधी गुणधर्म पण आहेत. तर त्या दृष्टीनं सगळ्यांचं लक्ष ह्या विविधतेकडे चाललेलं आहे. जर आपण पुण्याचाच विचार केला, पुणे जिल्ह्याचा, पुणे जिल्ह्याच्या आजूबाजूला भाताचे जवळ 65-70 प्रकार होते. आज इंद्रायणी नावाचा एक तांदूळ तो वाढलेला आहे.
हो, आता
आणि ह्या बदलत्या परिस्थितीमध्ये एखादा तांबेऱ्यासारखा करप्यासारखा रोग येतो आणि काय आठवड्याच्या भरामध्ये हे वाण सगळे काय होतात, सगळं पिकच जायची वेळ येते. हे का व्हायची वेळ आली? कारण एकच वाण सगळ्या शेतकऱ्यांनी लावला. म्हणून आपल्याला पिकांमधली विविधता वाढवणं पण गरजेचं आहे आणि त्याचबरोबर त्या वाणांमधली विविधता टिकवणं पण गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
आणि जागतिक पातळीवर आता हा विचार रुजलेला आहे, कारण दुसरा पर्याय नाही आहे. कारण नैसर्गिक शेती, त्याचबरोबर शाश्वत शेती, हे सगळं करायचं असेल तर ॲग्रो इकॉलॉजिकल फार्मिंग, तर शेवटी मूळ कुठं आहे ह्याचं बियाण्याचं आहे का आणि पीक वाणांच्या, कारण आणि विचार केला पाहिजे.
याचं बियाणाचं, या पीक वाणाच्या बद्दल विचार केला पाहिजे.
आणि बियाणं हा शेतीचा आत्मा म्हटलेला आहे, सोल ऑफ ॲग्रिकल्चर बियाण्याला म्हटलेलं आहे.
बरोबर आहे. आता महाराष्ट्रातलं जर पीक वाण आपण बघितलं तर असं कोणतं आहे जे संवर्धनातून उत्पादन आणि उत्पादनातून विक्रीपर्यंत पोहोचलंय?
आता ह्या सगळ्या कामामध्ये बायफनं जे काम सुरू केलं जव्हार मोखाड्यामध्ये, ते आता महाराष्ट्राच्या जवळजवळ 7 ठिकाणी आता हे पसरलेलं आहे. आदिवासी भाग आहे आणि त्याचबरोबर इतर ठिकाणांवर ह्याच्यात अनेक वैशिष्ट्यपूर्ण वाण मिळालेले आहेत.
बर.
मगाशी जसं ज्वारीबद्दल आपण बोलत होतो, तर पालघर जिल्ह्यात झिपरी नावाची एक ज्वारी आहे. तर तो वाण असा वैशिष्ट्यपूर्ण आहे, त्याच्यावर 3000 मिलीमीटर जरी पाऊस पडला त्या ज्वारीच्या कणसांवर तरीसुद्धा ते वाण काळं पडत नाही, त्याचे दाणे काळे पडत नाहीत.
काळं पडत नाही.
म्हणजे एवढा पाऊस ते तग धरतं. आणि त्याची उंची जर बघाल तर 16 फूट त्याची उंची आहे. 16 फूट उंचीचं म्हणजे तिथं फॉडर चारा पण मिळाला, त्याचबरोबर तिथं अन्न पण मिळालं, वातावरण बदलात तग धरायची पण क्षमता त्याच्यामध्ये आहे. जळण म्हणून पण त्याचा वापर करता येतो त्या ज्वारीच्या स्टॉकचा, आणि ते हळूहळू जळतं.
स्टॉकचा.
आणि त्याचबरोबर घराच्या भिंती, कुडं ज्याला कुडाच्या भिंती पूर्वी होत्या, ते बांधायला सुद्धा त्याचा वापर होत होता. आणि दुसरं ते मातीला घट्ट करून ठेवतं आणि जिथे काहीच येत नाही, दगडाळ खडकाळ जागी जिथं कोणते वाघ तग धरणार नाही, तसा तो वाण तिथं ज्वारीचा मिळालेला आहे. दुसरं उदाहरण नंदुरबारचं घ्यायचं झालं, नंदुरबारमध्ये मक्याची विविधता मिळालेली आहे. त्याच्यात काही वैशिष्ट्यपूर्ण वाण आहेत. एक कुक्कड मुकाई म्हणून आहे, नाव काय, कुक्कड मुकाई.
बर.
आता हे पावरा भाषेतलं नाव आहे. कुक्कड म्हणजे कोंबडी आणि मुकाई म्हणजे मका.
मका. हां.
त्याची उंची कमी आहे, तर तो पांढऱ्या रंगाचा अगदी मोत्यासारखे त्याचे दाणे आहेत, म्हणून त्याचं नाव काय, कुक्कड.
बर.
आणि कोंबडी उडी मारून त्याचे दाणे खाऊ शकते. जव्हार पालघरमध्ये तांदळाचा एक वाण, त्याचं नाव आहे जावयाची गुंडी.
आता जावयाची गुंडी, आता हे भाताचं नाव असायचं काही कारण नाही आहे, जावई गुंडी, तर हे लक्षात काय आलं, गुंडी म्हणजे बंडल आणि जावई म्हणजे आता कितीही ॲडव्हर्स कंडिशन आली, किती वातावरण बदल झाले, रोग पडला, कीड पडला, तरीसुद्धा तेवढ्या परिस्थितीत तग धरून येणारं वाण म्हणजे जावयाची गुंडी. ह्याची उंची मध्यम आहे, उत्पादन अगदी प्रचंड आहे, हायब्रीड वाणांसारखं वाण आहे, याला खतं औषधं कमी लागतात, कोणतेही पाणी जरी शेतात भरलं तरी त्यातनं तो वाण उत्पादन देतो, पाऊस कमी झाला तरी अन्न देते. म्हणजे जावई घरी आल्यावर त्याला अन्न दिलं पाहिजे आणि आमचं मुख्य पीक भात आहे, तर हे म्हणून त्याचं नाव जावयाची गुंडी. तर असे अनेक वाण मिळालेले आहेत, वाढवलेले आहेत आपण. हुलगा, कुळीत जे आपल्याला माहीत आहे, कुळीत किंवा हुलगा, त्याचं माडगं नावाचा एक प्रकार बनवला जायचा आणि त्या तापावर औषध होतं. आणि हा माडगं जे आहे ते 200-250 मिलीमीटर पावसात पण त्या कुळथाचा वाण येतो. गबरा हुलगा म्हणतात त्याला, काळा हुलगा आहे, त्याच्यात पण प्रकार आहेत.
शासकीय पातळीवर आणि लोकसहभागातून काय होणं अपेक्षित आहे आणि शिवाय शेतकऱ्यांनी असे कोणते छोटे छोटे उपाय करावेत की जेणेकरून ते जैवविविधता हे जपण्यामध्ये, संवर्धन करण्यात मदत करू शकतात?
राष्ट्रीय पातळीवर आणि राज्याच्या पातळीवर सुद्धा सकारात्मक पावलं उचलली जात आहेत. त्याचं मुख्य उदाहरण म्हणजे सेंद्रिय शेतीला चालना, तो ह्याच कामाचा एक भाग आहे. दुसरं महत्त्वाचं नैसर्गिक शेती अभियान किंवा जैविक शेती अभियान, ही अभियानं जी आहेत ह्या अभियानामध्ये ह्या वाणांचा समावेश कसा करता येईल हा महत्त्वाचा भाग आहे. कारण जमिनीच्या सुपीकतेचा विचार आपण करतोय, त्याचबरोबर आपल्याला त्या सेंद्रिय पद्धतीनं तग धरणारी पिकांची वाणं पण पाहिजेत. कारण जे संकरित वाण आहेत किंवा सुधारित वाण आहेत याचं उत्पादन खूप आहे, पण ते कधी देतात की त्याला रासायनिक खतांचा वापर, त्याचबरोबर औषधांचा वापर, हे एक्सटर्नल इनपुट, बाह्य निविष्ठा दिल्यावर.
बरोबर.
पण हे जे वाण आहेत स्थानिक पातळीवर त्या त्या भागात मिळणारे, हे तिथे तग धरणारे आहेत आणि ह्या सेंद्रिय निविष्ठांना दाद देणारे आहेत आणि त्यांना उत्पादन देणारे. तर त्याचा समावेश करणं आपल्या कृषीच्या विविध एक्सटेन्शन कार्यक्रमांमध्ये हे एक महत्त्वाचं आहे. दुसरं विभागनीय आहे बियाणे बँकांची निर्मिती करणं, म्हणजे बियाणे स्वायत्तता, सोवेरनिटी ती कधी येईल ज्यावेळी शेतकरी स्वतःच्या पातळीवरच बियाण्यांची त्यांना गरज आहे अशा वाणांची तिथं काय करेल, उत्पादन करेल. तर त्यासाठी बियाणे बँकांची साखळी निर्माण करणं शेतकऱ्यांच्या पातळीवर. तिसरं महत्त्वाचं म्हणजे जनुक संवर्धक शेतकरी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आजही आहेत. आपल्याला माहीत आहे राईबाई पोपेरेंना पद्मश्री मिळाला, तर 2016ला बायफची टीम आम्ही जात होतो आणि आमचं जस्ट चर्चा चालली होती की असे कोण लोक इथं आहेत, तर आमच्या टीमने सांगितलं एक राईबाई म्हणून आहेत, त्यांच्याकडे असे वाण आहेत. आणि आम्ही तिथं गेलो, जवळजवळ 46 वाण त्यांच्याकडे आम्हाला मिळाले.
अरे
आणि तिथंच आम्ही छोटं केंद्र बियाणे बँक बायफनं सुरू केली आणि तिथनं तो प्रवास आता तो सगळ्या महाराष्ट्राला आणि भारताला माहीत आहे की बीजमाता म्हणून त्यांना तर अशा अनेक बीजमाता, असे बियाणे संवर्धक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आहेत.
मग तो सुरू झालेला आहे त्यांना. हां,
त्यांना आयडेंटिफाय पण आपण केलेलं आहे. ह्यांच्या शहाणपणाला मदत कशी करता येईल आणि ते ज्ञान लोकांपर्यंत कसं पोहोचता येईल, तर त्यासाठी योजना त्यासाठी आखणं गरजेचं आहे.
लोकांपर्यंत कसं पोहोचवता येईल आणि त्यांच्यासारखे अजून कसे तयार होतील. बरोबर.
नंतर ह्यातला महत्त्वाचा मुद्दा जो आहे कृषीच्या कार्यक्रमांमध्ये आपल्या की ह्यांना सीडचेनमध्ये आणता येईल का, ह्या वाणांना जे वातावरणात बदलात तग धरतायत, उत्पादनालाही चांगले आहेत, पोषण सुरक्षेलाही ते पोषण मूल्याने समृद्ध आहेत, अशा वाणांना आपल्याला विद्यापीठांच्या पातळीवर, त्यानंतर कृषी संशोधनाच्या पातळीवर पुढे आणून अधिकीचं संशोधन करून ते वाण त्या त्या विभागामध्ये वाढवायच्या यंत्रणा तयार करणं.
पोषण मूल्य पण आहे निर्माण करणं.
ते झालं की आपल्याला ह्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांना निश्चितपणे उत्तर देता येईल हे आम्ही आता सांगू शकतो. आणि बायफच्या प्रोग्राममधनं आता जवळ 1,500 वाण आयडेंटिफाय केलेले आहेत, असे 125च्या वरती बियाणे संवर्धक निर्माण हे केलेले आहेत, त्यातल्या अनेक लोकांना राष्ट्रीय पातळीवर आता सन्मानित पण केलेलं आहे.
बरं, म्हणजे त्याच्यातनं प्रेरणा मिळते बाकीच्यांना पण,
त्याचबरोबर प्रेरणा मिळेल आणि त्यातनं हा कार्यक्रम फक्त सरकारचा न राहता, हा कार्यक्रम कोणाचा, हा फक्त कृषी विभागाचा किंवा महाराष्ट्र शासनाचा नाही आहे.
लोकांचा होतो.
हा कार्यक्रम संशोधन संस्था, जनुक संवर्धक शेतकरी, त्याचबरोबर शाळेचे विद्यार्थी, रिसर्च इन्स्टिट्यूशन्स, मीडिया ह्या सगळ्यांचा एकत्रित हा कार्यक्रम आहे.
सगळ्यांचाच.
आणि सेव्ह सीड सेव्ह लाईफ ह्याला आपण एक नाव देऊ शकू की कृषी जैवविविधता वाचवूया आणि पुढच्या समृद्धीच्या वाटा आपण खुल्या करूया पुन्हा.
अगदी अगदी अगदी. कृषी जैवविविधता आणि आपले पारंपरिक सण याच्यातही काही म्हणजे सांगता येईल का? आणि आपण बायफच्या मार्फत किंवा या कृषी जैवविविधतेच्या तुम्ही जसं सांगितले की आपण काही असे बीज माता किंवा हे आहेत त्यांच्या नावावर रजिस्टर केलेले काही संवर्धन केलेले काही मला वाटतं बियाणं आहेत, तर त्याबद्दलही माहिती द्या.
हां, अनेक वाण जे टिकलेले आहेत हे त्या सणांमुळं टिकलेले आहेत. आता उदाहरण दाखवत घ्यायचं झालं लातूर किंवा मराठवाडा, मराठवाड्यामध्ये एक सण साजरा केला त्याला येळावी अमावास्या म्हणतात आणि त्या अमावास्येच्या दिवशी आंबील केली जाते आणि ती ज्वारीची आंबील असते किंवा बाजरीची आंबील असते आणि त्यासाठी जो वाण आहे तो वाण कुठला लागतो, स्थानिक वाण.
हो,
त्यामुळं तिथली पिवळी ज्वारी टिकलेली आहे आजही त्या आंबीलमुळं. ते आंबील करायचं म्हणजे सणाला ते पाहिजे.
हां, ते आंबील करायचं असतं त्या त्या सणाला म्हणून ती, बरोबर आहे.
दुसरं इकडची उतावळी नावाची ज्वारी नगर जिल्ह्यातल्या ह्या भागातली, ती का टिकलेली आहे? तर देवाला नैवेद्य दाखवायला लाह्या पाहिजे आहेत.
ती
लाह्या कोणाच्या पाहिजे आहेत? तर त्या त्या उतावळी ज्वारीच्या लाह्या पाहिजेत, कारण त्याला पॉपिनेस जास्त आहे आणि त्याच्या लाह्या बनतात, दुसऱ्या ज्वारीच्या लाह्या बनत नाहीत.
त्याच ज्वारीच्या पाहिजे उतावेळ.
ते नाचणी आणि सणांचा संबंध खूप मोठा आहे. जसं आंबील दिली जाते प्रसाद म्हणून काही कार्यक्रमांमध्ये, तर आंबिलीला नाचणीच पाहिजे आणि ती नाचणी त्यासाठी जगवायची आहे. नंतर नंदुरबारमध्ये एक सण साजरा होतो, त्याला अस्तंभाचा कार्यक्रम. अस्तंभ म्हणजे अश्वत्थामा. आणि दिवाळीच्या दरम्यान 4-5 दिवस त्या डोंगरावर तो सण साजरा होतो. तिथं कोणतंही मंदिर नाही, कुठं नाही, तर अश्वत्थामा म्हणजे अस्तंभा आणि त्याच्या नावानं हा साजरा केला जाणारा सण हा ॲक्च्युली कृषी जैवविविधतेचा सण आहे. आणि तिथे आता त्याचं स्वरूप बदललं, पण त्याचा इतिहास काय सांगतो, तिथं महाराष्ट्र, गुजरात आणि मध्य प्रदेश या 3 राज्यातनं लोक आजही येतात. तिथं जवळ लाखाच्या वर लोक येतात त्या 4 दिवसात. आणि तिथं काय केलं जातं, ऑफरिंग, देवाला जे ऑफरिंग अश्वत्थामाला आहे, अस्तंभाला, तर ते म्हणजे बियाणं. आणि त्यावेळी हार्वेस्टिंग झालेलं असतं दिवाळीच्या दरम्यान, खरीपाची सगळी पिकं निघाली असतात, तर ज्वारीची कणसं, मक्याची कणसं, कडधान्य, रब्बी खरीपातली ही तिथं ऑफरिंग दिले जातं आणि ते प्रसाद म्हणून घेऊन, अशी ती प्रथा होती.
हां, म्हणजे नैवेद्य दाखवायचा देवाला तसं.
नैवेद्य तो प्रसाद म्हणून ते बिया आणि त्या बिया घेऊन जायचं.
हां,
आणि अशा पद्धतीनं विविधता काय झालेली आहे, टिकवलेली जात होती. आणि ह्याच्यामध्ये ॲग्रिकल्चर, ॲग्री प्लस कल्चर, म्हणजे ॲग्री म्हणजे मान्य असणं आणि कल्चर, कल्चरला मान्य असलेली संस्कृती, शेती संस्कृती, असं ते सगळं एकमेकाला हे जोडलेलं आहे.
शेती शेती. हां, म्हणजे आपली ती संस्कृती आहे जोडलेलं.
आता सगळं जग IPR, patents, copyright ह्याकडं सगळं चाललेलं आहे. मग ही संपत्ती कोणाची? संपत्ती देशाची आहे. सांभाळणारे कोण आहेत? हे जनुक संवर्धक आहेत, हे जनुकांचे वारसदार आहेत. हे एका संशोधकाची संपत्ती नाही आहे. तर पुन्हा हे ज्ञान आणि भारतानं एक कायदा केलेला आहे, त्याला protection of plant varieties and farmers right act म्हणतात, की शेतकऱ्यांचे पिकांच्या स्थानिक वाणांवरचे हक्क.
बर
असा भारत पहिला देश आहे बरं का की जिथं हा कायदा आलेला आहे.
बर.
आणि त्या कायद्याचा आधार घेऊन आपण पालघर जिल्ह्यातल्या जव्हारमधल्या जव्हार, मोखाडा आणि ह्या भागातल्या जवळजवळ 26 तांदळाच्या वाणांचे, भातांच्या वाणांचं रजिस्ट्रेशन त्यांच्या नावावर केल्याने त्यांना ते अधिकार प्राप्त झालेले आहेत. त्याचबरोबर नंदुरबारमधल्या ज्वारीच्या प्रकार आहेत, त्याच्यामध्ये दूध मोगरा ज्वारी, माणी ज्वारी, चिकणी ज्वारी, मोठी ज्वारी अशी ती नावं आहेत. त्या ज्वारीसुद्धा आता भारत सरकारनं त्यांना त्यांचे हक्क दिलेले आहेत. आणि हे करत असताना हे झालं समुदायाचे हक्क. जव्हारमधला मावंजी पवार नावाचा शेतकरी, अगदी तरुण शेतकरी, त्यानं 3 वाण तांदळाचे तयार केले. त्याचबरोबर तिथला अजून एक शेतकरी सुनील कामडी, त्यांना पण नवीन अश्विनी नावाची तांदळाची जात शोधली आणि त्यांना त्यांचे अधिकार आता मिळालेले आहेत. तर दादाजी खोब्रागडेंसारखे HMT तांदूळ आपल्याला सर्वांना माहीत आहे, ज्यांनी ती एक तांदळाची जात तयार केली आणि अशा अनेक जाती तयार झाल्या. तर असे वैयक्तिक पातळीवर वाणांचं रजिस्ट्रेशन आता होऊ शकतं आणि त्यासाठी कृषी विद्यापीठं, कृषी विज्ञान केंद्र, बायफसारख्या अनेक संस्था ह्याच्यात हे मदत करत आहेत, जेणेकरून ही संपत्ती लीगल पातळीवर सुद्धा कुठेतरी रजिस्टर व्हावी आणि ही देशाची संपत्ती म्हणून एक हेरिटेज आहे ती कुठेतरी त्याचं जतन व्हावं, संवर्धन व्हावं, रजिस्ट्रेशन व्हावं, त्या दृष्टीने हे प्रयत्न सुरू आहेत.
जतन व्हावं, संवर्धन व्हावं, प्रयत्न चालू आहेत. सर, आपण जैवविविधता, त्याचं संवर्धनाची गरज आणि महत्त्व या विषयावर अतिशय सखोल आणि सहज सोप्या भाषेमध्ये छान माहिती दिलीत. आपले आमच्या सगळ्या संपूर्ण टीमच्या वतीनं आणि प्रेक्षकांच्या वतीनं मनापासून आभार मानते.